Agriculture and Farmers Welfare केंद्र सरकार या डिपार्टमेंटच्या वेगवेगळ्या स्कीम तुमच्याकरता घेऊन येते. Scheme number 1, Agriculture Infrastructure Fund AIF. हा फंड केंद्र सरकारने नाबार्ड या बँकेद्वारे इम्प्लिमेंट केलेला आहे. हा 2032 ते 33 असं टेन्युअर आहे. हा इन्व्हेस्टमेंटकरता वापरला जातो आहे. यामध्ये पायाभूत सुविधा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर त्याची प्रोव्हिजन दिलेली आहे. आत्मनिर्भर भारत हे जे ब्रीदवाक्य मागच्या 2 ते 3 वर्षात खूप वेळा वापरतो आहे सेंट्रल गव्हर्नमेंट, त्याचा पार्ट आहे. आणि मे 2020पासून हा ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड डेव्हलप केलेला आहे. याचा फायदा कोणाकोणाला होतो आहे? शेतकरी, प्रायमरी ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटी म्हणजे प्राथमिक कर्ज देणाऱ्या गावोगावी असणाऱ्या ग्रामीण भागातल्या पतसंस्था, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन. याबद्दल याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर मी बोललेलो आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्टेट एजन्सीज आणि APMC म्हणजे ॲग्रिकल्चर प्रोड्यूस मार्केटिंग कमिटी, ज्या राष्ट्र कृषी उत्पन्न बाजार समिती वेगवेगळ्या तहसील लेवलवर आहेत आणि महाराष्ट्रात जे मोठे मोठे तालुके आहेत त्यामध्ये या APMCs आपल्याला बघायला मिळतात. आणि सेल्फ हेल्प ग्रुप हे पण एक इम्प्लिमेंटेशनचं माध्यम म्हणून वापरलं जाते. ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंडचा उद्देश मध्यम आणि लाँग टर्म कर्ज देण्यासाठी, शेतकऱ्यांना मध्यम आणि लाँग टर्म कर्ज देणं, त्यांना पोस्ट हार्वेस्ट म्हणजे पिकांच्या काढणीनंतर जे इन्फ्रास्ट्रक्चर लागते म्हणजे वेगवेगळं शीतगृह किंवा स्टोरेज, वाहतूक, त्याकरता एक्सपोर्ट. त्यामध्ये दुसरा पार्ट येतो आहे कम्युनिटी फार्मिंग असेट्स. कम्युनिटी फार्मिंगमध्ये येत आहे एक्सपोर्ट क्लस्टर्स. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळे जे एक्सपोर्ट क्लस्टर आहे त्यातून त्यांचा माल निर्यातीसाठी प्रोत्साहन दिले जाते. सेंट्रल, स्टेट आणि लोकल गव्हर्नमेंटमध्ये पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या माध्यमातून ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंडचं इम्प्लिमेंटेशन होतं. यामध्ये ऑर्गॅनिक इनपुट देण्यासाठी पण वेगवेगळ्या पद्धतीनं कर्ज दिली जातात. यामध्ये दोन प्रकारच्या कॅम्पेन आहे. भारत कॅम्पेन. भारत कॅम्पेनचा अर्थ आहे बँक्स, Heralding accelerated rural and agriculture transformation. यामध्ये वेगवेगळ्या बँकांमध्ये स्पर्धा निर्माण करायची आणि ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सला बँका कितपत लोन देत आहे या पद्धतीनं त्यांच्यामध्ये स्पर्धा निर्माण करायची आणि जास्तीत जास्त कर्ज देण्याचा प्रयत्न आहे. PM Kusum ही जी सोलर ॲग्रिकल्चर पंप सेटची जी स्कीम आहे, त्याचं इंटिग्रेशन केलेलं आहे या ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंडमध्ये. यानंतर Agrisure हा एक फंड ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटने काढलेला आहे. Agrisure हा fund Agriculture Fund for Startups and Rural Enterprises Scheme, he scheme Government of India आणि नाबार्ड ही जी महत्त्वाची बँक आहे, रुरल बँक, त्यामार्फत त्याचं काम चालतं आहे. 10 वर्षाचं टेन्युअर आहे ॲग्रिश्युअरचं या फंडचं. याची उद्दिष्टे आपण बघू शकता. कृषी क्षेत्रात गुंतवणूक वाढवणे, ग्रामीण स्टार्टअप्स म्हणजे जे छोटे छोटे बिझनेस सुरू होत आहे ग्रामीण भागात त्यांना गुंतवणूक देणं, त्यांना कर्ज देणं. याच्यामध्ये फार्म आउटपुट म्हणजे जेव्हा शेतकरी त्याचं उत्पादन घेऊन मार्केटमध्ये येतो आहे त्याला व्हॅल्यू चेन्स म्हणजे वेगवेगळे जे बिझनेस जे प्रोसेस करताय त्यांच्यापर्यंत न्यायचं. त्याच्यातून बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस म्हणजे एक्सपोर्ट ऑपॉर्च्युनिटी, मार्केटिंग ऑपॉर्च्युनिटी शेतकऱ्याला प्रोव्हाइड करायची. यातून रोजगार निर्मिती, एम्प्लॉयमेंट अपेक्षित आहे. याच्यातून यूथला म्हणजे युवकांना शेतीकडं आकर्षित करायचं आहे, कारण की आपले भारतीय आणि महाराष्ट्रीयन युवक हे शेती व्यतिरिक्त वेगवेगळं जे सर्व्हिस सेक्टर आहे, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, त्याच्याकडे त्यांचा कल असल्यामुळं शेतीकडे दुर्लक्ष होत चाललं आहे. तर मग त्या युवकांना आपल्याला शेतीकडं आकर्षित करायचं आहे. याकरता ॲग्रिश्युअरचं फार मोठं योगदान असणार आहे. याच्या पुढची योजना आहे विद्यार्थ्यांनो, Agristack योजना. ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी मागच्या 4 ते 5 महिन्यापूर्वी आणलेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या दोन्ही पण, या सगळ्या योजना या ॲग्रीस्टॅकमधून याचं इम्प्लिमेंटेशन होतं आहे. आता बघूया कसं काय योजना आहे. भारतीय शेतीचे डिजिटायझेशन, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिजिटल करून टाकलं आहे त्यांनी शेती रिलेटेड ज्या स्कीम, इन्शुरन्स वगैरे सगळं. यांना शेतकऱ्यांना एकत्रित सुविधा द्यायची आहे. एक युनिक ID, जसं म्हणजे भारतीय नागरिकांना जसं आधार दिलं 2010 नंतर, तसं 2024च्या एंडपासून त्यांनी Agristack सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना म्हणजे ज्याच्याकडे सातबारा आहे, जो शेतकरी आहे त्याला एकत्रित सुविधा देण्याचं काम सुरू आहे. शेती संबंधित सर्व माहिती आणि सुविधा एकाच ठिकाणी उपलब्ध करून द्यायच्या आहेत. कारण की सध्या वेगवेगळ्या स्कीम्सचा बेनिफिट घेण्यासाठी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या डिपार्टमेंटला किंवा वेगवेगळ्या अधिकाऱ्यांसोबत धावपळ करायला लागते. त्यापेक्षा हे डिजिटल करून एकच फार्मर ID देऊन Agristack योजना पुढे न्यायचा सरकारचा प्रयत्न आहे. याचे मुख्य घटक बघा. याचा डेटाबेस बनवला आहे, डिजिटल डेटाबेस बनवला शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांचे लँड रेकॉर्ड्स म्हणजे सातबारा सगळे डिजिटाईज झालेले आहे महाभूलेखमध्ये, त्याला पण जोडून घेतलं. याच्यामध्ये पीक व हवामान माहिती म्हणजे क्रॉप आणि वेदर, हवामान म्हणजे वेदर, याचा पण डेटा शेतकऱ्यापर्यंत द्यायचा आहे. शेतकऱ्याला क्रॉप, लोन आणि मार्केटिंग हा पण डेटा आपण बाजारपेठांचा यामध्ये देतोय. यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला युनिक ID देतोय आपण, युनिक ID देतोय. यामध्ये सर्व सरकारी सेवा, योजना, लोन किंवा सबसिडी, इन्शुरन्स आणि यामध्ये काय होतं आहे, ट्रान्सपरन्सी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज ट्रान्सपरन्सी म्हणजे करप्शन कमी व्हायला या योजनेमुळं मदत होणार आहे. यामध्ये टेक्नॉलॉजी कोणती कोणती वापरते? Artificial intelligence, big data, remote sensing आणि GIS mapping, म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांनी कोणतं पीक केलेलं आहे हे सॅटेलाईटच्या माध्यमातून मॅपिंग करून त्या लोकांना विमा, पीक कर्ज, वेगवेगळ्या सबसिडी आणि वेगवेगळ्या योजना देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या ही जी स्कीम बघितली आपण, ॲग्रिकल्चर इन्शुरन्स फंड किंवा Agrisure, त्यामध्ये सुद्धा PPPचा उल्लेख होता. यामध्ये मायक्रोसॉफ्ट आणि अमेझॉन यासारख्या मल्टीनॅशनल कंपन्यासुद्धा त्यांच्याशी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप सरकार करते. या स्कीममुळं कृषी संशोधन म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट तसेच पॉलिसी मेकिंग याच्यासाठी डेटा उपलब्ध होणार आहे. Thank you very much.